विद्यार्थी मित्रांनो, व्हाईस प्रेसिडेंट अर्थात उपराष्ट्रपती ही निवडणूक <clears throat> दोन हजार पंचवीस मध्ये होते. मित्रांनो, जगदीप धनखड साहेबांनी पाच वर्ष पूर्ण होण्या अगोदर राजीनामा दिला आणि आपला देश या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीला आता सामोरं जातोय. आता मग ही उपराष्ट्रपतीची निवडणूक कधी होते मित्रांनो? <clears throat> तर बघा, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये हे निवडणूक होते. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं की आतापर्यंतचा जर इतिहास काढला तर काही बिनविरोध उपराष्ट्रपती होते, पण मित्रांनो खऱ्या अर्थाने ही जी निवडणूक आहे <clears throat> ती सतराव्या उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे. आणि व्यक्ती म्हणून कितवे उपराष्ट्रपती, तर जगदीप धनखड साहेब हे चौदावे उपराष्ट्रपती होते. आणि आता मात्र <clears throat> की आता जो येणारा निवडणुकीमध्ये जिंकलेला उमेदवार आहे ती निवडणूक किती असेल किंवा तो उमेदवार कितवा असेल, तर पंधरावा असेल. म्हणजे सतरावी निवडणूक आणि पंधरावा उपराष्ट्रपती. आता मग दोन चेहरे तुम्हाला दिसत आहेत स्क्रीनवर. एनडीए गठबंधन <clears throat> आहे ना, भाजप पुरस्कृत, तर याच्याकडून सी पी राधाकृष्णन जे सध्या महाराष्ट्राचे गव्हर्नर आहेत, आणि इंडिया आघाडीकडून बी सुदर्शन रेड्डी जे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत. हे दोन प्रतिस्पर्धी उमेदवार आता समोर आहेत. आता मग एका महाराष्ट्रातल्या दौंड सारख्या भागातल्या एका व्यक्तीने, सामान्य माणसाने सुद्धा उमेदवारी अर्ज भरलाय. मला वाटतं मेहत्रे त्याचं नाव आहे. आता मग इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं की प्रमुख लढत कोणामध्ये आहे, तर एनडीए आणि इंडिया आघाडी या दोन प्रमुख पक्षामध्ये ही प्रमुख लढत आहे मित्रांनो. आता मग इथं सर्वात महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा कोणता? आता मग हा जो उपराष्ट्रपती आहे आपल्या संविधानामध्ये सुरुवातीला हे पद घेताना कुठून घेतलं, तर बघा सुरुवातीला आपल्या संविधानात तरतूद होती की दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीमध्ये, संयुक्त बैठक बरं, हे पद निवडलं जावं अशी तरतूद होती. आता दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतली. आता मग ही तरतूद होती घटनेमध्ये. मग काय केलं संसदेनं, तर बघा अकरावी घटना दुरुस्ती केली बरं, अकरावी घटना दुरुस्ती केली आणि एकोणीसशे एकसष्ट मध्ये एक निर्णय घेतला. काय निर्णय घेतला या घटना दुरुस्तीनं, की आता उपराष्ट्रपतीची निवडणूक दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीत न करता अमेरिकन घटनेमधून उपराष्ट्रपती नेमावा. मग जर तुम्हाला विचारलं आपण उपराष्ट्रपती पद कुठून घेतलंय, तर अमेरिका म्हणायचं बरं, United State America, U S A.
आता अमेरिकेचा उपराष्ट्रपती आणि भारताचा उपराष्ट्रपती ह्याच्यात साम्य काय, भेद काय, त्याच्यात मी जात नाही, कारण आपल्याला निवडणुकीवर भाष्य करायचं आहे. आता नंतर कधीतरी घेऊ, पण लक्षात ठेवा की आपण अमेरिकन मॉडेलकडून किंवा अमेरिकन घटनेकडून हे उपराष्ट्रपती पद घेतलं. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, आता मग कोणालाही निवडणूक लढवता येते का? तर कोणालाही निवडणूक लढवता येते. एखादा भिकारी जरी असेल तरी त्याला निवडणूक लढवता येते. पण निवडणूक आयोगानं काही बंधन टाकलेत. आता कुठले बंधन टाकले तर मित्रांनो बघा, वीस मतदात्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. मतदाते बरं, मतदाते यांनी काय दिलं पाहिजे? पाठिंबा. आणि वीस मतदाते यांनी काय दिलं पाहिजे? तर लेखी अनुमोदन दिलं पाहिजे की आम्हाला हे उपराष्ट्रपती म्हणून मान्य आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे मतदाते कोण? जे उपराष्ट्रपतीला मतदान करतात ते लोक. आता कोण करतात पुढे सांगतो, फक्त लक्षात ठेवा. वीस मतदात्यांनी पाठिंबा दिला पाहिजे, वीस मतदात्यांनी लेखी अनुमोदन, म्हणजे वीस रुपये चाळीस झाले. आणि निवडणूक आयोगानं काय केलं बघा, अजून एक निकष टाकलाय, कोणता? <clears throat> पंधरा हजार रुपये राष्ट्रीयकृत बँकेत भरावे लागतात. पंधरा हजार रुपये रिझर्व्ह बँकेमध्ये, सरकारच्या ट्रेझरीमध्ये किंवा रिटर्निंग ऑफिसरकडे भरावे लागतात. का बरं? कारण बरेचसे लोक काय करतात, घरचं बायकोचं मतदान पडत नाही पण राष्ट्रपतीची निवडणूक लढवतात, उपराष्ट्रपतीची निवडणूक लढवतात. आणि निवडणूक आयोगानं बंधनं टाकलेत की पंधरा हजार रुपये अनामत भरावी लागते रिझर्व्ह बँकेत, सरकारच्या ट्रेझरीमध्ये किंवा रिटर्निंग ऑफिसरकडे. आणि एकूण संख्येच्या एक सहांश मते नाही पडली तर ही अनामत जप्त होते आणि पडले तर वापस मिळते. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं, राष्ट्रपतीची निवडणूक असेल की उपराष्ट्रपतीची असेल, रिटर्निंग अधिकारी म्हणून कोण काम करतंय? तर रिटर्निंग अधिकारी म्हणून लोकसभेचा महासचिव किंवा राज्यसभेचा महासचिव काम करतोय. आता जे पाठीमागं धनखड साहेबाची, जगदीप धनखड साहेबाची निवडणूक झाली, तर त्या निवडणुकीमध्ये लोकसभेचे महासचिव उत्पल उत्पल कुमार जोशी यांनी रिटर्निंग ऑफिसर म्हणून काम केलं. आता मग येणाऱ्या निवडणुकीत कोण रिटर्निंग अधिकारी असेल लवकरच कळेल. पण मित्रांनो इथं लक्षात ठेवायचं, कोणालाही निवडणूक लढवता येते. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, आता राज्यघटनेच्या कुठल्या कलमामध्ये है ना निवडणुकीचं तत्व आहे असं जर विचारलं मित्रांनो, तर बघा आर्टिकल सहासष्ट मध्ये, म्हणजे कलम सहासष्ट मध्ये या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीची तरतूद आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं की भारतीय संसदेनं निवडणूक कायदा केला एकोणीसशे बावन्न मध्ये.
एकोणीसशे बावन्न मध्ये निवडणूक कायदा केला. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, नियम एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये ही सगळ्या निवडणुकीची तरतूद आहे उपराष्ट्रपतीच्या. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं, मग आता उपराष्ट्रपतीची निवडणूक कशी होते? तर मित्रांनो अप्रत्यक्ष होते, है ना, अप्रत्यक्ष होते. पहिला मुद्दा क्लिअर. दुसरा मुद्दा, एका निर्वाचन गणाकडून होते, एका निर्वाचन गणाकडून होते. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, एकल संक्रमणीय पद्धतीने होते. कसं होते? एकल संक्रमणीय पद्धत. आणि कसं होते? तर बघा, प्रमाणशीर प्रतिनिधित्व या पद्धतीनं ही निवडणूक होते. आता इथे एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा काय, आता मग भारताच्या उपराष्ट्रपतीची निवडणूक कोण घेतंय असं विचारतात. तर बघा, निवडणूक घेतय <clears throat> निवडणूक घेतय कोण? तर केंद्रीय निवडणूक आयोग ही निवडणूक घेतय बरं, लक्षात ठेवा. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, काय आता कसं घेतय म्हणलं की हे उत्तर द्यायचं, अप्रत्यक्ष एका निर्वाचन गणाकडून एकल संक्रमणीय पद्धतीने प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून. आता ही जी सतरावी निवडणूक होते पंधरावा उपराष्ट्रपती निवडून येण्यासाठी, आता ह्याचं चित्र जर आता सध्या बघितलं तर कसं आहे मित्रांनो, तर बघा <clears throat> संसदेमध्ये दोन सभागृह आहेत. कोणते कोणते? तर एक आहे, <clears throat> हो का, वरी लिहितो मी, पार्लमेंट. संसदेमध्ये दोन सभागृह आहेत, है ना. आता एक आहे लोकसभा आणि दुसरं आहे राज्यसभा. आता मग इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं, भारताच्या उपराष्ट्रपतीला मतदान कोण करतंय? तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, या संसदेचे सर्व सदस्य करतात मतदान बरं, सर्व सदस्य निवडून आलेले आणि नामनिर्देशित दोन्ही. आता राष्ट्रपतीची निवडणूक आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक याच्यात साम्य काय, भेद काय हे सुद्धा मी सांगणार नाही, कारण आपल्याला फक्त निवडणूक बघायचं. ते पुढे कधीतरी लेक्चर घेऊ आपण. पण इथे लक्षात ठेवा की संसदेचे सर्व सदस्य भाग घेतात, निवडून आलेले आणि नामनिर्देशित नामनिर्देशित सुद्धा. आता मग सध्याचा लोकसभेचा जर विचार केला की लोकसभेमध्ये सध्या जागा किती आहेत मित्रांनो, <clears throat> तर बघा सध्या लोकसभेमध्ये जागा आहेत पाचशे त्रेचाळीस. किती जागा? पाचशे त्रेचाळीस. आता या पाचशे त्रेचाळीस पैकी हो का इथं पैकी बरं की पाचशे बेचाळीस सदस्य सध्या अस्तित्वात आहेत. अस्तित्वात आहेत म्हणजे एक पद रिक्त आहे. म्हणजे या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये लोकसभेचे सदस्य किती मतदानात भाग घेणार आहेत? तर पाचशे बेचाळीस, म्हणजे रिक्त एक पद आहे. पाचशे त्रेचाळीस पैकी पाचशे बेचाळीस निवडणुकीला मतदान करणार आहेत, है ना? एक पद रिक्त आहे बरं लोकसभेचं. क्लिअर? <clears throat> आता इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, आता राज्यसभेमध्ये सध्या सदस्य संख्या आहे दोनशे पंचेचाळीस. इकडे राज्यसभा दोनशे पंचेचाळीस सदस्य संख्या आहे. दोनशे पंचेचाळीस पैकी पाच सदस्य काय आहेत? तर पाच सदस्य त्यांचं पद रिक्त आहे. म्हणजे किती झाले? तर दोनशे चाळीस सदस्य हे काय करणार आहेत? मतदान करणार आहेत. म्हणजे पाच सदस्य हे काय आहेत सध्या? रिक्त आहेत. पाच जागा रिक्त आहेत बरं, इथे एक जागा रिक्त आहे. आता या सगळ्या जागेचा जर विचार केला आपण, एकूण जागा किती होतात? हो का, पाचशे बेचाळीस अधिक दोनशे चाळीस, एकूण जागा या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये होतात सातशे ब्याऐंशी. सातशे ब्याऐंशी मतदार आहेत. आणि निवडून येण्यासाठी किती मताची आवश्यकता आहे मित्रांनो? तर बघा, तीनशे ब्याण्णव मते ज्याला पडली तो निवडून येतो, आहे की नाही? दोन्ही सभागृहातलं चित्र सध्याच. आता मग एनडीए आघाडा आघाडीकडे भाजप पुरस्कृत जो उमेदवार आहे, है ना, त्याला एनडीए म्हणायचं बरं. आता याच्याकडे किती सदस्य आहेत मित्रांनो? तर चारशे बावीस सदस्य आहेत. आणि इंडिया अलायन्सकडे किती आहेत? तर बघा, इंडिया अलायन्सकडे किती आहेत असं जर विचारलं तुम्हाला तर तीनशे बारा आहेत. आणि ना एनडीए आघाडीकडे किंवा एनडीए अलायन्सकडे या दोन्ही गटाकडे नसणारे सदस्य किती आहेत? अठ्ठेचाळीस आहेत, फोर्टी एट आहेत, है ना? म्हणजे हे अलिप्त आहेत. आता हे कुठल्याही व्यक्तीला मतदान करू शकतात, एनडीए कडे जाऊ शकतात किंवा इंडिया अलायन्सकडे जाऊ शकतात, कुठल्याही गटबंधात नाहीत बरं. अठ्ठेचाळीस सदस्य निवडून येण्यासाठी किती लागतात? तीनशे ब्याण्णव मते. म्हणजे कोणाचं पारडं जड आहे? तर अर्थात साहजिकच आहे, भाजप पुरस्कृत उमेदवार एनडीए आघाडीकडे जागा जास्त आहेत. पण काँग्रेस पक्षाचे जे बी सुदर्शन रेड्डी आहेत, आंध्र प्रदेशाचे आहेत, त्यांनी सी पी राधाकृष्ण यांना आव्हान दिलंय. सी पी राधाकृष्णन यांचा परिचय जर करून द्यायचा झाला, तामिळनाडूचे आहेत.
महाराष्ट्राचे सध्या राज्यपाल आहेत, झारखंडचेच ते राज्यपाल होते, है ना. आता त्यांचा भरपूर इतिहास आहे, पण लक्षात ठेवायचं की संघाच्या कुशीत वाढलेले आहेत आणि भाजप भाजप पुरस्कृत उमेदवार आहेत. आता पारडं जड कोणाचं? एनडीए आघाडीचं. पण तरी सुद्धा आव्हान उभं टाकलंय, कारण ही मत प्रणाली कशी आहे मित्रांनो, तर गुप्त आहे, <clears throat> गुप्त मतदान आहे. आणि मग सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश राहिलेला माणूस आणि एकीकडे भाजप पुरस्कृत असलेला उमेदवार जो राज्यपाल आहे, गव्हर्नर आहे, है ना. आता लोक काय विचार करतील, पक्षाची निवडणूक आहे का? नाही, उपराष्ट्रपतीची आहे. आणि मग जे लोक संसदेच्या दोन्ही सभागृहात निवडून आले ते बुद्धिजीवी आहेत, त्यांना जर वाटलं पक्षाची निवडणूक नाही, कोणता चेहरा द्यावा, है ना. आणि मग खूप मोठा सस्पेन्स आहे, पण बघू आपण. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं, ही जी उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे ती इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर होते का? <clears throat> तर बघा, ही निवडणूक ईव्हीएम मशीनवर होत नाही, ईव्हीएम मशीनवर नाही बरं, ही निवडणूक होत नाही, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर नाही. आता मग कशी होते निवडणूक मित्रांनो, तर बघा, गुलाबी रंगाची मतपत्रिका दिली जाते, गुलाबी रंग मतपत्रिका दिली जाते, लोकसभेचा सदस्य असेल की राज्यसभेचा असेल. आणि त्या मतपत्रिकेवर आता पक्षाच्या चिन्हावर होते का? होत नाही. आता त्याच्यावर फक्त उमेदवाराची नावं असतात, उमेदवाराची नावं एक कॉलम असतो आणि दुसरा कॉलम असतो पसंती क्रमांकाचा, पसंती क्रमांक बरं. आता जेवढे उमेदवार तेवढे मत द्यावे लागतात. म्हणजे कसं, तर बघा, एक दोन तीन चार उमेदवार आहेत, तर चारही जणांना मतदान करावं लागतंय. आता मग पसंती क्रमांक देत असताना है ना, एकीकडे हो का एक दोन तीन चार असे उमेदवार आहेत आणि समोर हे नाव आहेत असे, आणि त्यांच्या समोर असा पसंती क्रमांकाचा बॉक्स आहे. मग या निवडणुकीमध्ये पसंती क्रमांक देत असताना आकड्याच्या स्वरूपात पसंती क्रमांक द्यावा लागतो बरं. हो का, एक दोन है ना तीन चार, म्हणजे एक नंबरचा पसंती क्रमांक द्यावाच लागतो, नाही दिला तर ते मतदान हे निवडणुकीतून बाद होत आहे. म्हणजे किती काळजीपूर्वक है ना ही निवडणूक, याला सामोरं जावं लागतंय निवडून आलेल्या सदस्याला. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, या निवडणुकीमध्ये हे राजकीय पक्षाचा म्हणजे राजकीय पक्षाची निवडणूक नाही, उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे. राजकीय पक्षाचा व्हीप इथं लागू राहत नाही.
आणि अजून एक महत्वाचा मुद्दा आहे, जर एनडीए आघाडीचा उमेदवार असेल तर एनडीए आघाडीच्या लोकांनीच त्यांना मतदान करावं, है ना, असं बंधन नाही. पक्षांतरबंदी कायदा लागू राहत नाही. एखादा विरोधात गेला तर त्याच्यावर कारवाई होत नाही. गुप्त मतदान पद्धती आहे, कोण कोणाला मतदान करेल याचा नियम नाही. आणि मग बुद्धिजीवी लोक आहेत लोकसभेत राज्यसभेत, मतदान कसं होईल सांगता येत नाही. तरी सुद्धा एनडीए आघाडीचे सी पी राधाकृष्णन यांचं पर पारडं जड आहे असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. पण खऱ्या अर्थाने निवडणूक निवडणूक जे होते ते आव्हान मात्र बी सुदर्शन रेड्डी साहेबांनी उभं केले. आणि बुद्धिजीवी लोक आहेत, कोणाला निवडून देतील हा महत्वाचा प्रश्न आहे. पण मित्रांनो, की उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे ना दोन हजार पंचवीस मध्ये नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होते. आणि या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने मतदान होत आहे, एक महत्वाचा अजून एक महत्वाचा मुद्दा, एकल संक्रमणीय पद्धत, प्रमाणशीर प्रतिनिधित्व, जेवढे उमेदवार तेवढे मतं द्यावे लागतात. आणि एकल संक्रमणीय पद्धत म्हणजे अगोदर पहिल्या पसंती क्रमांकाची मतं मोजली जातात. निश्चित कोट्यापर्यंत मतं नाही पडले तर तो उमेदवार बाद ठरतो. मग दुसऱ्या पसंती क्रमांकाचे, मग तिसऱ्या पसंती क्रमांकाचे, ही एकल संक्रमणीय पद्धत सुरू राहते. आणि मग अशा पद्धतीनं भारताच्या उपराष्ट्रपतीची निवडणूक या पद्धतीनं होते. आणि याच्यावरती मित्रांनो आपण या पद्धतीनं भाष्य करायचा प्रयत्न केला. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं त्याच्यावर काय प्रश्न असू शकतात है ना, तर अशाच पद्धतीनं या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीवर प्रश्न असू शकतात हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आता उपराष्ट्रपतीचं प्रकरण खूप मोठं आहे एम पी एस सीच्या दृष्टीनं, पण आपण पूर्ण प्रकरण नाही पाहिलं. उपराष्ट्रपतीची निवडणूक दोन हजार पंचवीस, त्याच्यात निर्वाचन गणामध्ये किती उमेदवार, कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जावं लागतंय, कोण मतदान करतंय, याच्यावर आपण या पद्धतीनं भाष्य केलं. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. पुन्हा सर्वांना तुम्हाला पुन्हा एकदा अभ्यासासाठी शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद मित्रांनो.